नमस्कार, मी विजया डोळे आदिनाथ ज्योतिष चॅनल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण गेल्या दोन भागामध्ये कृष्णमूर्ती पद्धतीने जे आपण प्रश्न कुंडलीसाठी नंबर घेतो या अंक घेतो एकपासून दोनशे एकोणपन्नासपर्यंत, त्या सगळ्या नंबरची कोष्टक आपण गेल्या दोन भागामध्ये सविस्तररित्या बघितली. आता आजच्या भागामध्ये आपण ruling planet संदर्भात माहिती घेणार आहोत. तर ruling planet म्हणजे काय? आपण प्रश्न कुंडली जेव्हा बघतो, प्रश्न कुंडली केव्हा बघतो आपण हे बघितलेलं आहे की जेव्हा ज्याच्याकडे जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळ याच्यातलं काही नसेल, एखादी गोष्ट जरी नसेल तरी आपल्याला प्रश्न कुंडली करून त्या प्रश्नाचं उत्तर देता येतं आणि ते अचूक येतं. त्यासाठी सुद्धा ruling planetची काहीला गरज लागते. Ruling planet म्हणजे काय? तर प्रश्नवेळी त्या प्रश्नावर व प्रश्नाच्या उत्तरावर ज्या ग्रहांचा आधिपत्य असतं ते ruling planets असतात. म्हणजे त्या ग्रहा त्या प्रश्नाच्या वेळेवर व घटने ती घटना घडेल त्या वेळेवर सुद्धा त्याचं अधिपत्य असतं. याला आपण ruling ruling planet असे म्हणतो. तर ruling planet म्हणजे काय? तर ह्याच्यात थोडक्यात ruling planetला एल एस आर डी असंही म्हणतात. एल म्हणजे काय? तर जेव्हा प्रश्न जातक प्रश्न विचारतो त्यावेळी त्या तारखेला, त्या जन्मवेळी, त्या जन्मस्थळी जे लग्न उदित असतं, म्हणजे पूर्व दिशेला उदित असतं, म्हणजे लग्नस्थान आपल्याला माहिती आहे, पहिलं स्थान, प्रथम स्थान कुंडलीतलं, ते लग्नाचा स्वामी. एखाद्या वेळेला मिथुन लग्न आहे समजा, त्याचा स्वामी कोण आला? बुध आला. मग तुम्ही लग्न उदित लग्न कुठलं त्या वेळेला प्रश्न तारीख, प्रश्न वेळ आणि प्रश्नाचं स्थळ ज्यावेळा विचारतात त्यावेळेला मांडल्यानंतर पूर्व दिशेला म्हणजे उदित लग्न कुंडलीमध्ये पूर्व दिशेला जे रास उदित असेल, जे लग्न उदित असेल, समजा मिथुन आपण घेतलं, मिथुनाचा कोण स्वामी? बुध. हं? त्याच्यानंतर एल नंतर एस, म्हणजे चंद्र. चंद्र ज्या नक्षत्रात असतं त्याचा स्वामी.
आता समजा चंद्र आहे शनीच्या नक्षत्रात, म्हणजे अनुराधा नक्षत्रात आहे, वृश्चिक राशीचा आहे. अनुराधा नक्षत्र कोणाचं आहे? शनीचं आहे. मग चंद्र, अनुराधा नक्षत्र आणि स्वामी शनी असं आपण एल नंतर एसला म्हणतात. नंतर मग आर. आर म्हणजे काय? तर चंद्र ज्या राशीमध्ये आहे तो राशी स्वामी. आता चंद्र कुठल्या राशीत आहे? वृश्चिक राशीत आहे. वृश्चिक राशीमध्ये अनुराधा नक्षत्र येतं ना, मग काय मांडायचं? वृश्चिक रास, त्याचा स्वामी मंगळ आहे. आणि कोणत्या वारीस पाहिला आहे प्रश्न? समजा सोमवार आहे तर मग येणार सोमवार, सोमवार चंद्र. म्हणजे एल एस आर डी हे कसे झाले? लग्न आपण कुठलं पाहिलं होतं? मिथुन लग्न, म्हणून बुध आला. दुसरं चंद्र कोणाच्या नक्षत्रात? अनुराधा, म्हणून शनी आला. चंद्र कोणत्या राशीत? वृश्चिक राशीत, म्हणून मंगळ आला. आणि सोमवारी प्रश्न पाहिला म्हणून वार हा सोमवार म्हणजे चंद्र आला. म्हणजे बुध, शनी, मंगळ आणि चंद्र हे रुलिंग प्लॅनेटमध्ये आले. मग प्रश्न कुंडलीमध्ये ह्याची गरज का पडते? तर एखादा जातक मनाने गोंधळलेला असेल किंवा द्विधा मनस्थितीत असेल, गोंधळला म्हणण्यापेक्षा द्विधा मनस्थितीत असेल, तेव्हा या रुलिंग प्लॅनेटचा उपयोग होतो. लहान सहान छोट्या छोट्या गोष्टी असतात. रेल्वे, एखादी रेल्वे लेट येणार असेल तर ती कधी येईल, लाईट कधी गेली असतील तर ते कधी येतील, असे जे छोटे छोटे प्रश्न असतात ते प्रश्न कुंडलीने आपण सोडवू शकतो आणि ते अचूक अनुमान देतात, अचूक फलादेश देतात. आता हेच आपल्याला संपूर्णतःच बघायचं आहे. आता कृष्णमूर्तीमध्ये आपण बघितलंय की वक्री ग्रहाला महत्त्व नाही. वक्री ग्रह असला एखादा तर तो मार्गीप्रमाणे होतो, आपण काही त्याला फार महत्त्व देत नाही. हे कृष्णमूर्ती पद्धतीत आहेत हां. परंतु प्रश्नकुंडली मात्र मध्ये तसं नाही. त्याच्यात जर एखादा ग्रह वक्री असेल तर तो फलादेश देण्यास असमर्थ असतो, फलादेश देऊ नाही शकत. आता समजा आपण बुध, शनी आणि मंगळ आणि चंद्र हे आपण रुलिंग प्लॅनेटमध्ये ग्रह आले. समजा शनी हा वक्री आहे त्यातला, तर मग तो वगळावा लागतो, वक्री ग्रह वगळावा लागतो. का काढून टाकायचं त्याच्यातनं? कारण तो कार्यक्षमच नाही आहे, तो असमर्थ आहे फलादेश द्यायला, हो की नाही? हे मात्र ह्याच्यात लक्षात ठेवायचं. आणि काही काही ठिकाणी तर असं दिसतं की समजा हा शनी वक्री आहे पण तो एक पंधरा दिवसांनी मार्गी होणार आहे किंवा दोन दिवसांनी मार्गी होणार, जेव्हा मार्गी होणार असेल, मार्गी झाल्यानंतर तरी तो फलादेश देऊ शकतो. पण हे कधी कधी घडतं, नेहमीच घडतं असं नाही. परंतु जर एखादा ग्रह स्वतः वक्री नाही पण वक्री ग्रहाच्या नक्षत्रात आहे तर मात्र त्याचं उत्तर फलादेश हा नकारार्थी असतो. आलं का लक्षात? आणि हीच प्रतवारी आहे. पहिल्यांदा उदित लग्न त्याचा स्वामी, नंतर चंद्र ज्या नक्षत्रात आहे तो स्वामी, तिसरा नंबर चंद्र ज्या राशीत आहे तो, आणि चौथा ज्या वारी प्रश्न पाहिला तो. अशा रीतीने हा रुलिंग प्लॅनेट्सचा आपल्याला प्रश्न सहज सोडवता येतो. आता छोटे छोटे नियम ह्याच्यात आपण बघणार होतो सगळे, मी पेपर लावणार त्याच्यात सगळं आहे. पण ह्याच्यात सुद्धा काय असतं, प्रत्येक ग्रह आपापले तत्वानुसार दाखवत असतं. आता समजा चंद्र बघा, चंद्र सगळ्यात फास्ट ग्रह आहे, म्हणजे चंद्र जर आला तर घटना लवकर घडेल असं म्हणू शकतो. चंद्र एका राशीमध्ये सव्वा दोन दिवस राहतो आणि एका नक्षत्रात साधारण एखादा दिवस राहतो. त्याच्यानंतर शनी जर एखाद्या याच्यात रुलिंग प्लॅनेटमध्ये आला तर एखादी घटना उशिरा घडवतो, शनी हा उशीर दाखवतो. बुध आला तर बुध हा द्वित्व दाखवणार आहे, आपण अभ्यासला काही, बुध हा द्वित्व दाखवणार. मग काय करणार, ती घटनाचे दोन तारखा देणार, दोन टप्प्यामध्ये ती घटना घडेल असं दाखवणार. समजा एखाद्या रक एखाद्याकडनं पैसे यायचे आणि बुध रुलिंग प्लॅनेटमध्ये आला तर तुम्ही काय सांगू शकाल, ते पैसे मिळतील पण एका हप्त्यात मिळणार नाही, दोन तीन हप्ते देतील, कारण बुध हा द्वित्व दाखवतो, दोन किंवा तीन हप्त्यात मिळतील असं तुम्ही दोनपेक्षा अनेक हप्त्यात मिळू शकतात. हे बुधाचं फलादेश देण्याची पद्धती आहे. शनी विलंबाने देतो, चंद्र लवकर देतो. आलं का लक्षात? राहू हा फसवा ग्रह आहे, तो तुम्हाला त्याच्या तो ज्या राशीत असेल राहू आणि केतू त्या राशी स्वामीप्रमाणे फळ देईल.
हे सगळं आपल्याला याच्यात पेपरमध्ये लावून मी सगळं दाखवणारच आहे. पण तुम्हाला ruling planet म्हणजे काय आणि छोट्या छोट्या प्रश्न जे असतात ते रुलिंगमधनंच आपल्याला जास्त शिकायला मिळतात. कारण रेग्युलर कुंडलीमध्ये काय होतं, तुमचे नक्षत्र स्वामी, तुमचे उपनक्षत्र स्वामी हे कायमस्वरूपी तेच असतात. तेव्हा आता लाईट कुंडलीवर नाही तर बघू शकत, याच्यासाठी प्रश्न कुंडलीच आवश्यक आहे. रुलिंग प्लॅनेटची मदत घ्यावी लागते. ओके, एखाद्या ट्रेन उशिरा आली, पास नापास हा प्रश्नसुद्धा आपण रुलिंग प्लॅनेटमधनं बघू शकतो. ओके नाही? तेव्हा आपण रुलिंग प्लॅनेटचं पेपर लावून त्यातनं आणखी सविस्तर माहिती मिळेल. मी तुम्हाला माहिती दिलेली आहेच आहे, पण तरीसुद्धा त्याच्यातनं सविस्तर माहिती मिळते. तसंच ह्याच्यात अंकगणिताने सुद्धा आपल्याला वेगवेगळे प्रश्न रुलिंग प्लॅनेटमधनं सोडवत येतात, ते आपण त्याच्या पुढच्या भागात बघणार. हां, तर मी आता पेपर लावते आणि त्यातनं सगळ्याच डिटेल्स तुम्हाला जास्त प्रमाणात कळतील. हां, पेपर लावते. Ruling planets, Krishnamurthy पद्धती सिद्धांत. या पद्धतीची फार मोठी महान देणगी कृष्णमूर्ती सरांनी दिली. प्रश्न वेळेस कार्यान्वित असलेल्या ग्रहांचा संबंध त्या प्रश्नाच्या उत्तराच्या वेळी किंवा घटना घडत असताना कार्यान्वित असते. प्रश्नकुंडलीचे रुलिंग ग्रह व जन्मकुंडलीचे रुलिंग ग्रह सारखेच आहेत असे आढळते. त्यांचा क्रम मात्र वेगळा असू शकतो. अपेक्षित क्षण यावर अधिकार असलेले ग्रह होत. एल एस आर डी हे दैवी मार्गदर्शन करतात. प्रश्न वेळेवर कोणत्या ग्रहाचे प्रभुत्व आहे हे पाहणे म्हणजे प्रश्न वेळेचे रुलिंग प्लॅनेट शोधणे. प्रत्येक वेळेवर कोणत्या ना कोणत्या ग्रहांचे अधिपत्य असते. प्रश्न सोडवताना निर्णयाच्या वेळी मनाचा गोंधळ उडतो किंवा प्रश्नासंबंधी साशंकता निर्माण होते. यावेळी एल एस आर डीचे मार्गदर्शन मिळते. एल एस आर डीच्या साह्याने प्रश्न अल्पवेळात व अचूक कालखंडासह सोडवता येतो. एल एस आर डी म्हणजेच रुलिंग प्लॅनेट बरं का. जातकाला घाई असेल, प्रश्नकुंडली मांडणे शक्य नसेल व जातकाचा प्रश्न निकडीचा असेल तर रुलिंग प्लॅनेट्स आधारे दिलेले उत्तर बरोबर ठरते. जातकाला मात्र प्रश्नाची तळमळ हवी तरच प्रश्नाचे उत्तर बरोबर येते. सततच्या सरावाने ही पद्धती सोपी जाते. सहज गंमत म्हणून विचारलेल्या प्रश्नाचे मार्गदर्शन जातकास मिळत नाही. रुलिंग प्लॅनेट्सचे उपयोग. हां, फलादेश सांगताना द्विधावस्था होते. दोन, घटना लवकर की उशिरा घडेल, त्यासाठी तीन, अपेक्षित घटना घडेल काय. चार, निर्णयाचा कालखंड सांगण्यासाठीच्या महादशा, अंतर्दशा, विदशा बघणे. पाच, विचाराधीन भावाचा सब जर रुलिंगमध्ये असेल तर कुंडली बरोबर आहे हे समजावे. जर एखादा भाव ग्रहसंधीवर असेल तर त्याचा उलगडा अचूक रीतीने होतो. सात, रुलिंग ग्रहावरून लग्नाचा किंवा विचाराधीन भावाचा उपनक्षत्र निश्चित करणे. आठ, जन्मवेळ अनिश्चित असेल तर जन्मलग्न शुद्धी करणे. जन्मवेळ तारीख ही बरोबर शोधता येते. नऊ, रवी, चंद्र, इतर ग्रह यांचे भ्रमण शोधणे. दहा, रुलिंग ग्रहातील ग्रहांच्या राशीच्या क्रमवारीच्या अंकानुसार अंकशास्त्रीय उपयोगाने फलादेश देणे. ग्रहांची प्रतवारी ठरवणे. आपण एल एस आर डी म्हणजे काय ते बघू. आता एल एल म्हणजे काय? प्रश्नवेळी पूर्वक्षितिजावर जी राशी उदित म्हणजे जी लग्न राशी असते त्या लग्न राशीच्या स्वामी ग्रह. पंचांगातून लग्न सारणी कोष्टकात कोणते लग्न उदित आहे ते पहा. आता एस एस म्हणजे काय? प्रश्नवेळी चंद्र ज्या नक्षत्रात असेल त्या नक्षत्राचा स्वामी. पंचांगातील नक्षत्र रकान्यात व चंद्र राशी रकान्यात तो कोणत्या राशीत व नक्षत्रात आहे ते पहा. राशी व नक्षत्र यांची समाप्ती पण बघा. आता आर आर म्हणजे काय? प्रश्नवेळी चंद्र ज्या राशीत असेल त्या राशीचा स्वामी. आता डी, प्रश्न ज्या वारी सोडवण्या सोडवायला घेतला आहे त्या वाराचा स्वामी, म्हणजे सोमवार, मंगळवार जो वार असेल तो. एल एस आर डीमध्ये राहू केतू बघूया. हां, जेव्हा स्पष्ट चंद्र हा आद्रा, स्वाती, शततारका ह्या नक्षत्रात असतो तेव्हा नक्षत्र स्वामी राहू असतो. ओके, कारण आद्रा, स्वाती आणि शततारका राहूचं नक्षत्र आहे म्हणून नक्षत्र स्वामी राहू असतो.
म्हणजे तो मिथुन, तूळ, कुंभ या राशीत असतो. चंद्र हा अश्विनी, मघा, मूळ या नक्षत्रात असतो तेव्हा एस म्हणून नक्षत्रस्वामी केतू असतो. तेव्हा चंद्र मेष, सिंह आणि धनु या राशीत असतो. म्हणजे मेष, सिंह, धनु ह्यामध्ये अश्विनी, मघा, मूळ नक्षत्र येतात म्हणून ते लिहिलेलं आहे. ह्याशिवाय प्रश्नवेळी राहू किंवा केतू ज्या राशीत असतील त्या राशीचा स्वामी कोणत्याही त्या राशी प्रकारे एल एस आर डी रुलिंगमध्ये ग्रहाबरोबर राहू वा केतू लिहावे. अशा पद्धतीने या दोन्हीचा समावेश होतो. राहू केतू आले तर शनीबरोबर राहू पण लिहावं लागेल. जर तो कुठल्या नक्षत्राचा मंगळाच्या असेल तर के मंगळाबरोबर केतू पण लिहावं लागेल जर त्यांच्या ह्याच्यात आले तर. एल एस म्हणजे रायझिंग स्टार म्हणजे लग लग्न नक्षत्र स्वामी. एल एस म्हणजे काय? रायझिंग स्टार म्हणजे लग्न नक्षत्र स्वामी. लग्न आपण पाहिलं कुठलं लग्न आहे त्याचा जो नक्षत्राचा स्वामी त्याला सन रायझिंग म्हणतात. प्रश्नवेळी सुरू असलेल्या लग्नाचा नक्षत्र स्वामीसुद्धा ruling planets म्हणून कार्य करतो, त्याला रायझिंग स्टार म्हणतात. जेव्हा गरज भासेल तेव्हा हा पाचवा ग्रह रुलिंगमध्ये घेतात. रुलिंग ग्रहांची प्रतवारी म्हणजे कोणत्या कोणत्या क्रमाने त्याला महत्त्व आहे किंवा कोणता क्रम आधी घ्यायचा त्याला प्रतवारी म्हणतो. एल रुलिंगमधील लग्न स्वामी अधिक महत्त्वाचा, कारण प्रत्येक लग्न पूर्वक्षितिजावर साधारण दोन तासाने बदलत असतं. एस म्हणजे चंद्र नक्षत्र स्वामीला महत्त्व येते दुसऱ्या याच्यात, कारण चंद्राचे प्रत्येक साधारण एक दिवसाने बदलत असते काय नक्षत्र. आणि आर म्हणजे चंद्र राशी स्वामीला महत्त्व येते, कारण चंद्र एक रास साधारण सव्वा दोन दिवसात बदलतो. नंतर डी येतं. नंतर वार, वाराच्या स्वामीला महत्त्व येते, कारण वार आठवडाभरात बदलतो. रुलिंगमधील वक्री ग्रह विचार. आता हे रुलिंगची प्रतवारी आपल्या लक्षात आली. हां, आता रुलिंगमधील वक्री ग्रह विचार. रुलिंग प्लॅनेट्समधील चार प्रमुख रुलिंग ग्रहापैकी जे ग्रह वक्री नक्ष ग्रहाच्या नक्षत्रात वा उपनक्षत्रात असतात ते वगळावे लागतात. ते फलादेश देण्यास असमर्थ असतात. कधी कधी तर वक्री ग्रह मार्गी झाल्यावर फल देते. ये येथे विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागतो. याचा अर्थ असा की घटना दिवसात घडताना घडेल त्यानुसार ठरवावे लागते. तर साधारण नियम बघूयात. हां, ruling planets. एक, रुलिंगमध्ये एल म्हणजे लग्न स्वामी जर वक्री असेल किंवा वक्री ग्रहाच्या नक्षत्रात असेल तर इच्छित घटना घडत नाही. हा नियम पण विचारपूर्वक वापरावा. उदाहरणार्थ, ट्रेन ही उशिरा येणार आहे. जर लग्नस्वामी वक्री असेल तर ट्रेन कधीच येणार नाही हे उत्तर चूक ठरेल. तर वक्री ग्रहाचे लग्न बदलल्यावर येईल, म्हणजे घटना घडण्यास उशीर होईल. म्हणजे घटना कोणती आहे त्याचासुद्धा नीट विचार करावा आणि मग त्याचा फलादेश द्यावा. दोन, चंद्राचा नक्षत्र स्वामी वक्री. रुलिंगमध्ये चंद्र नक्षत्र स्वामी जेव्हा वक्री असतो तेव्हा तो मार्गी होईस तर थांबावे लागते, नाहीतर फलादेश चूक होऊ शकतो. तीन, ग्रह, राशी, नक्षत्र यांचे तत्व व स्वभाव कारकत्व याचा फलादेश दे देण्यास मदत होते. रुलिंगमध्ये जर बुध असेल तर हा द्विस्वभावी ग्रह म्हणून दोन पर्याय निर्माण होतात. घटना एकाच टप्प्यात घडत नाही. जसं रक्कम परत मिळण्याबाबत असेल तर ती एकदम न मिळता हप्त्याने मिळते. रुलिंगमध्ये गुरु असता प्रश्न हा शिक्षणासंबंधी असू शकतो, तेव्हा परीक्षेत नक्की यश मिळणार किंवा नक्की यश मिळेल. क रुलिंगमध्ये शनी असेल तर घटना विलंबाने घडेल. ड रुलिंगमध्ये राहू असेल तर फसवा ग्रह आहे हे लक्षात घ्यावे. घटनेचा अपेक्षित कालावधी, त्याला काय होतं, उशीर होणारी ट्रेन कालावधी. उशीर होणारी ट्रेन ही काही तासांनी उशीर करते, ती महिने वर्षे बघून उपयोग नाही. येथे तारतम्याची गरज असते. अशी अनेक लहान सहान उदाहरणे असतात. एस एस सी बोर्डचा निकाल हा परीक्षेनंतर काही महिन्यांत लागतो, तर तासात नाही. ह्या साध्या गोष्टीकडे लक्ष ठेवावे लागते. घटना लवकर की उशिरा घडेल यासाठी ग्रहांची व राशींची तत्त्वे पाहणे गरजेचे असते. चरराशी असेल तर घटना लवकर घडेल, स्थिर तत्वात असेल तर उशीर लागेल. द्विस्वभाव असेल तर साधारण मध्यम वेळ लागेल. रुलिंग रुलिंगमधील ग्रहांचा अभ्यास करावा लागतो. घटना कोणत्या प्रकारची आहे व ती कशी घडणार ह्या सर्व गोष्टींचा विचार करावा लागतो. ह्यासाठी सराव असावा लागतो. आपला सर्व ग्रहांचा अभ्यास झाला आहे, त्या सर्वांचा वापर येथे करावा लागतो. आज आपण ruling planet म्हणजे काय आणि त्या संदर्भातली बऱ्यापैकी माहिती अभ्यासली. तुमच्या सहज लक्षात आलं असेल की ज्योतिषाला नेहमी अतिशय विचारपूर्ण फलादेश द्यावा लागतो, कारण घटना कोणती आहे, कधी घडणार आहे, कधी घडणं अपेक्षित आहे, ह्यानुसार विचारपूर्वक निर्णय द्यावा लागतो. म्हणजेच ज्योतिषशास्त्र काय आहे, नुसतं गणित नाही तर तर्कशास्त्र पण आहे. मॅथेमॅटिक्स प्लस लॉजिक असं म्हणावं लागेल. तेव्हा काहींचं म्हणणं असतं की तुम्ही म्हणता मॅथेमॅटिक्स आहे तर प्रत्येकाचं दोन प्लस टू फोरच यायला पाहिजे, मग प्रत्येकाचं फलादेश वेगवेगळा कसा येतो? तर इथे आहे लॉजिक. प्रत्येकाचे लॉजिक करण्याची, तर्क करण्याची पद्धती वेगळी असते, अभ्यासाची पद्धती वेगळी असते, त्यामुळे फलादेश प्रत्येकाचा वेगळा येऊ शकतो. तर आज आपण एल एस आर डी हे शिकलो, म्हणजेच ruling planets संबंधी बऱ्यापैकी माहिती घेतली. आता पुढच्या भागामध्ये आपण रुलिंग प्लॅनेटमध्ये अंकशास्त्राचा कसा उपयोग करता येतो, त्यांनी कशी घटना सोडवता येतात हे आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहे. त्याच्यात एखादा विद्यार्थी असेल तो पास होणार, पण त्याला किती पर्सेंट मार्क मिळेल हो, तेही आपल्याला त्या रुलिंग प्लॅनेटच्या साह्याने सोडवता येतो. किंवा एखाद्या सभेला किती लोक हजर होतील असा अंदाज घ्यायचा असेल तोही प्रश्न त्यांनी सोडवता येतो अंकशास्त्राच्या ह्यानी. तर हे सगळं आपण पुढच्या भागात शिकणार आहोत. नमस्कार. हा भाग मी इथेच संपवत आहे आणि पुढच्या भागासाठी आपण लवकरच भेटूया. सगळ्यांनी हा भाग बघितला असेल आणि लाईक सबस्क्राईब केला असेल याची मला पूर्ण खात्री. धन्यवाद.